हाय फ्रेंड्स, मी प्रियंका स्वागत करते तुमचं स्पेशल रेसिपीमध्ये. आज आपण आपल्या रेसिपीमध्ये अळूवडी वेगळ्या पद्धतीने कशी तयार करायची ते पाहणार आहोत. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला स्टार्ट करूयात. त्यासाठी मीडियम आकाराची मी इथे पानं घेतलेली आहेत अळूची. पाहू शकता याच्या काळ्या शिरा आहेत. तर अशाच पद्धतीची वडी बनवण्यासाठी आपल्याला पाने घ्यायची आहे. ते घशात खवखवत नाही किंवा खाजत नाही. आता इथे पाण्यामध्ये चमचाभर मीठ घातलं आणि यामध्ये पाने डुबवून ठेवायची आपल्याला 15 ते 20 मिनिटांसाठी, म्हणजे याला लागलेली सर्व धूळ जी आहे ती सर्व निघून जाईल. आता इथे थोडंसं वाटण तयार करूया. त्यासाठी चमचाभर जिरे घेतलेले आहे, 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या घेतल्या, कोथिंबीरच्या दंड्या घेतलेल्या आहेत, खूप छान टेस्ट येतो यामुळे, आणि हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत चवीनुसार. यामध्ये पाणी न घालता वाटण तयार करायचं आहे. तर पाहू शकता वाटण तयार झालं. आता एक बाऊल घेतलेला आहे, त्यामध्ये सर्व तयार केलेलं वाटण काढून ठेवायचं. भरपूर इथे कोथिंबीर वापरणार आहोत, त्यामुळे फ्लेवर खूप छान असा येत असतो. आता यावरती थोडासा बारीक कट केलेला कोथिंबीरसुद्धा घालूयात. आता इथे बेसनाचं प्रमाण आपण योग्य प्रमाणात घेणार आहोत. तर त्यासाठी मीडियम आकाराची अळूची पाने होती, तर एक पानांसाठी 2 नाश्त्याचे चमचे बेसन घेतलेलं आहे. त्याचप्रमाणे मी इथे 9 पानांसाठी 16 चमचे बेसन पीठ आणि 2 चमचे तांदळाचं पीठ घेतलं. तांदळाच्या पिठामुळे वडी एकदम खमंग कुरकुरीत होते आणि तेलकट होत नाही अजिबात. काही मसाले ॲड करूयात. तर त्यासाठी अर्धा चमचा हळद पावडर घेतलं, अर्धा चमचा धने पावडर घेतलेला आहे, चवीनुसार मीठ घालायचं. आता मी इथे अर्धा वाटी चिंच गुळाचं कोळ घेतलेलं आहे. तुम्ही याऐवजी लिंबाचा रस वापरला तरीही चालेल, अजिबात घशामध्ये खवखवत नाही. आता हे मिश्रण व्यवस्थित असं एकजीव करून घ्यायचं आहे. सर्वात आधी सर्व व्यवस्थित एकजीव झाल्यानंतर थोडं थोडं पाणी घालून बॅटर तयार करायचं आहे. एकदम पाणी अजिबात घालू नका, थोडं थोडं पाणी घालून गाठी मोडत व्यवस्थित बॅटर तयार करायचं. बॅटर इथे तयार करत असताना एकदम घट्ट करू नका. खूप घट्ट केलं तर खाताना घशामध्ये दाटते किंवा अटकते आणि खूप सैलसर जर केलं तर पानांवर व्यवस्थित लावता येत नाही आणि अळूवडी जी आहे ती व्यवस्थित तयार होत नाही. तर पाहू शकता या कन्सिस्टन्सीचं मी बॅटर तयार केलं. थोडं घट्ट वाटत होतं तर मिक्सरच्या जारला लागलेलं सर्व मिश्रण मी ते काढून घेतलं पाणी घालून आणि छान असं बॅटर तयार करून घेतलेलं आहे. याची कन्सिस्टन्सी तुम्ही इथे पाहू शकता, एकदम पातळही नाही आणि एकदम असं सैलसरही नाही. या पद्धतीचं बॅटर आपल्याला हवं आहे. आता इथे बॅटर छान असं मुरण्यासाठी 15 मिनिटांसाठी रेस्ट करण्यासाठी ठेवायचं. इथे पानंसुद्धा छान तयार झालेली आहेत. आता मिठाच्या पाण्यातून काढून आपल्याला 2 पाण्याने साध्या पाण्याने धुवून घ्यायचं आहे. आता सर्व पाने छान धुवून घेतल्यानंतर एक पान घ्यायचं, त्याला पुसून घ्यायचं आहे. अळूवडी करत असताना अशाच पद्धतीचे काळ्या शिरा असणारे पानं निवडायचे आहेत आपल्याला, यामुळे घशात खवखवत नाही. ही पाने जी आहेत ती थोडी कमी खाजरी असतात. आता यावरील जी मोठी शिरा आहे ती काढून घेऊया. ही जरा जास्त खवखव करते, त्यामुळे आपण हिला कट करून घेऊयात सुरीच्या सहाय्याने.
आडव्या शिरा आहेत त्या सुद्धा ज्या जाडसर आहेत त्या काढून घेऊया, पूर्ण काढून घेण्याची काही आवश्यकता नाही. आणि शिरा काढल्यामुळं काय होते की रोल जर करायचं असेल आपल्याला तर रोलसुद्धा छान व्यवस्थित होणार नाही. ते काढून घेतलं तर लगेच रोल छान होत असतो. शिरा काढून झाल्यानंतर लाटण्याच्या सहाय्याने अशा पद्धतीने फिरवून घ्यायचं आहे, म्हणजेच मोठ्या आकाराच्या शिरा असतील त्या छान सॉफ्ट होतील आणि लगेच रोलसुद्धा तयार होईल रोल करायचं असेल तर. तर पाहू शकता पान एकदम सॉफ्ट झालेलं आहे. कशा पद्धतीने गुंडाळी कराल तरी अजिबात फाटत नाही किंवा चिरत नाही. छान सॉफ्ट पान तयार झालं. अशाच पद्धतीने सर्व पाने मी लाटून घेणार आहे. शिरा कट करून छान असं सॉफ्ट पाने तयार करून घेणार आहे सर्वात आधी. तर पाहू शकता 9 पाने अगोदर मी अशा पद्धतीने तयार करून घेतलेली आहेत. आता आपण यांना बॅटर लावूयात. तर पाहू शकता 9 पाने मी इथे घेतलेली आहेत मोजून मीडियम आकाराची आणि 9 पानांसाठी शीग लावून 2 चमचे बेसन एका पानाला या पद्धतीने बेसन घेतलं. आता बॅटर छान मुरल्या गेलेलं आहे. यामध्ये तीळ घालायचे आहेत पांढरे, यामुळे छान खमंगपणा येतो आणि वडी खूप टेस्टी होते. आणि सर्व बॅटर जो आहे तो 5 ते 7 मिनिटांसाठी एकाच डायरेक्शनमध्ये फेटून घ्यायचं आहे, म्हणजेच वडी खाताना घशामध्ये अटकत नाही किंवा बॅटर छान असं हलका होतो, वडी तेलकट होणार नाही. आता आपण पानांना बॅटर लावण्यासाठी घेऊया. तर पान पूर्णपणे कव्हर होईल अशा पद्धतीने पातळसर लेअर पसरवून घ्यायची आहे पानावरती. एकदम घट्टसर लेअर पसरवून घेऊ नका, नाहीतर पानांची चव लागणार नाही. अशा पद्धतीने सर्व पानाला कव्हर करायचा बॅटरने. आपण इथे रोल वगैरे काहीही करणार नाही, आपण चौकोनी वडी तयार करणार आहोत. तर त्यासाठी अशा पद्धतीने पानाला छान असं फोल्ड करायचं वरून खाली अशा पद्धतीने. वरच्या साईडने सुद्धा छान असं बॅटरने कव्हर करून घ्यायचं आहे पानांना. आणि यावरती दुसरं पान विरुद्ध दिशेने ठेवायचं आहे, टोक वरती ठेवायचं आहे आणि अशा पद्धतीने बॅटरने कव्हर करून घ्यायचं आहे सर्व पानाला. आणि याला सुद्धा त्याच पद्धतीने फोल्ड करायचं आहे चौकोनी आकारामध्ये. याला सुद्धा असं फोल्ड करून घेतलं, वरच्या साईडने सुद्धा फोल्ड करायचं चौकोनी आकारामध्ये आणि दुसरं पान ठेवून याला सुद्धा पीठ लावून घ्यायचं आहे, बॅटर लावून घ्यायचं. पान जर जास्त मोठं असेल तर एका साईडने अशा पद्धतीने फोल्ड करायचं आहे, म्हणजे छान चौकोनी आकार तयार होईल. पानं जर जास्त मोठी असतील तर एका साईडने थोडं फोल्ड करून घेऊ शकता अशा पद्धतीने. एकदम उंच वडीही तयार करून घेऊ नका, नाहीतर फ्राय करण्यासाठी खूप वेळ लागू शकतो. जास्तीत जास्त 7 ते 8, 8 ते 9 पानांची वडी तयार करून घेऊ शकता एकदाच.
तर अशा पद्धतीने शेवटचं पान राहिलेलं आहे आणि बॅटरसुद्धा संपायला आलेलं आहे, म्हणजे बॅटर एकदम परफेक्ट झालेलं आपल्या एका पानासाठी 2 चमचे पीठ अशा पद्धतीने घेतलेलं होतं मी. शेवटचं पानसुद्धा अशाच पद्धतीने मी तयार करून घेत आहे. छान वडी तयार झालेली आहे. आता यालासुद्धा फोल्ड करायचं आणि छान अशी वडी तयार होत असते. वरच्या साईडसुद्धा बॅटर छान लावायचं. आता वडी स्टीम करण्यासाठी सराट्याच्या सहाय्याने उचलून घ्यायचं आणि प्लेटवरती ठेवायचं. प्लेटला तेलसुद्धा लावलेलं नाही. वरच्या साईडने पांढरे तीळ भुरकवायचे, छान खमंगपणा येत असतो. आता आपण वडी स्टीम करण्यासाठी घेऊया. तर त्यासाठी एका भांड्यामध्ये पाणी गरम करण्यासाठी ठेवलेलं होतं. पाणी छान गरम झालं, त्यावरती स्टँड ठेवायचं आहे आणि प्लेट ठेवायची आहे आणि यावरती झाकण लावून 15 ते 17 मिनिटांसाठी स्टीम करण्यासाठी ठेवायचं. 17 मिनिटे झालेली आहेत. हाताला वडी चिकटते काय बघायचं, म्हणजे वडी छान शिजलेली आहे. आता आपण आतमधून बघूया शिजलेली आहे की ती. टूथपिकला अजिबात पीठ चिकटत नाही, म्हणजे वडी छान तयार झालेली आहे, स्टीम झालेली आहे. आता थंड करण्यासाठी ठेवायचं आहे 10 मिनिटांसाठी. थंड झाली की याला सुरीच्या सहाय्याने खालून काढून घ्यायचं आहे. अजिबात प्लेटला चिकटत नाही. आपण तेलसुद्धा लावलेलं नव्हतं तरीही चिकटलेली नाही. छान वडी तयार झाली. आता आपण याला आवश्यक त्या आकारामध्ये कट करून घेऊया. तर मी चौकोनी आकारामध्ये कट करून घेणार आहे. सर्वात आधी पानांना रोल न करता भरपूर लेअर सुटलेली छान वडी तयार होत असते झटपट, अजिबात वेळही लागत नाही. पाहू शकता अशा पद्धतीने छान मी कट करून घेतलेली आहे वडी. दिसायला जेवढी भारी खायला तेवढीच टेस्टी होणार आहे. आणि अजून एक गंमत म्हणजे आपण ही डीप फ्राय करणार नाही तर फक्त शॅलो फ्राय करणार आहोत ही वडी, म्हणजे कमीत कमी तेलामध्ये तयार होईल आणि हेल्दीसुद्धा वडी तयार होईल. आता याच्या एक पीस बघूयात आपण किती लेअर सुटलेले आहेत ते. भरपूर अशा लेअर सुटलेली एकदम परफेक्ट वडी तयार झालेली आहे. अशा पद्धतीच्या वड्या तयार करून तुम्ही 5 ते 6 दिवसांसाठी फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवू शकता आणि हवं तेव्हा फ्राय करून खाऊ शकता. आता आपण सर्व वड्या फ्राय करणार आहोत. तर त्यासाठी थोडंसं तेल घेतलं आणि कमीत कमी तेलामध्ये आपण यांना फ्राय करणार आहोत, शॅलो फ्राय. सर्व वड्या आपण इथे टाकून घेतल्या आणि याची साईड चेंज करून घ्यायची आहे. दोन तिन्ही साईडने सर्व साईडने छान असं गोल्डन कलर येईपर्यंत किंवा कुरकुरीतपणा येईपर्यंत फ्राय करून घेणार आहोत, गोल्डन कलर येईपर्यंत. तर पाहू शकता हळूहळू छान असा कलर यायला लागलेला आहे. मीडियम फ्लेमवरतीच मी सर्व वड्या फ्राय करून घेणार आहे. जर हा व्हिडिओ इथपर्यंत बघितलाच असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर सर्व वड्या आपण काढून घेऊया.
टिश्यू पेपरवरती मी सर्व वड्या काढून घेणार आहे, म्हणजे एक्सेस ऑइल आहे ते सर्व निघून जाईल. छोट्या मुलांना तर खूप आवडतील अशा पद्धतीच्या वड्या खायला. बाहेरून एकदम कुरकुरीत आणि भरपूर लेअर्स सुटलेला. तुम्हाला कशी वाटली ही पद्धत? आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूयात अशाच प्रकारच्या नवीन आणि हेल्दी रेसिपीसह. वेळात वेळ काढून रेसिपी पाहिल्याबद्दल खूप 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 मनापासून धन्यवाद.